अभिमान बाळगीन काय प्रॉब्लेम आहे मी आता तुमच्याकडे दक्षिणेतले येतले इंग्रजीमध्ये अगदी थोडक्यात यादी आणली दक्षिण भारतातील इंग्रजी माध्यमात शिकलेले नेते आणि अभिनेते जयललिता दोबेंत इंग्लिश मिडियम स्कूल स्टॅलिन इंग्लिश मिडियम स्कूल लायला कनी प्रेझेंट प्रेझेंटेशन कॉन्व्हेंट स्कूल उदयनिधी म्हणजे करुण नातू डॉन बॉस्को चंद्राबाबू नायडू वडील इंग्लिश टीचर होते शिक्षण इंग्रजी माध्यमात मांद झालं पवन कल्याण आंध्र उपमुख्यमंत्री शिक्षण सेंट अँड नारा लोकेश एन टी आरचा नातू चंद्राबाबूंचा मुलगा स्टॅनफल्ड स्कूल कमल हसन सांथोम हायस्कूल अभिनेता विक्रम मॉटफोर्ड स्कूल अभिनेता सूर्या इंग्लिश मिडियम ए आर रहमान आदी पद्मशेषाद्री बालभवन आणि नंतर मद्रास क्रिश्नरी हायस्कूल बरवा दिवशीचा एक प्रसंग सांगतो एका व्यासपीठावरती तामिळनाडूमध्ये ए आर रहमान व्यासपीठावरती उभे होते काहीतरी कार्यक्रम होता त्या बाई तामिळमध्ये बोलत होत्या अचानक ती बाई हिंदीत बोलायला लागली त्याच्यावरती रहमानने तिच्याकडे असं बघितलं बोलला हिंदी आणि व्यासपीठावरनं खाली उतरलं तुमचा कडवटपणा हे तुम्ही शिक्षण कुठे घेतले याच्यावरती नसतो तो कडवटपणा तुमच्या आतमध्ये असावा लागतो म्हणजे बाळासाहेब इंग्रजी मध्ये शिकले इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये व्यंगचित्र काढायचे पण मराठीचा अभिमान याच्या बाबतीत कधी तडजोड नाही केली म्हणे एक भाषा म्हणे सगळ्यांनाच बांधून ठेवते कुठची एक भाषा आजपर्यंत काय वाकडं झालं म्हणजे आपल्या संरक्षण खात्यामध्ये घ्या आपल्या संरक्षण खात्यामध्ये जेवढी रेजिमेंट्स आहेत मी फक्त तुम्हाला नावं वाचून दाखवतो मद्रास रेजिमेंट आहे राजपुताना रायफल्स आहे राजपूत रेजिमेंट आहे डोगरा रेजिमेंट आहे सीख रेजिमेंट आहे जाट रेजिमेंट आहे पॅराशूट रेजिमेंट आहे पंजाब रेजिमेंट आहे ग्रेनेडियर्स आहेत सिख लाईट इन्फंट्री आहे मराठा लाईट इन्फंट्री आहे गढवाल रायफल्स आहे कुमाऊ रेजिमेंट आहे आसाम रेजिमेंट आहे बिहार रेजिमेंट आहे महार रेजिमेंट आहे जम्मू काश्मीर रायफल्स आहे जम्मू आणि काश्मीर लाईट इन्फंट्री आहे नागा रेजिमेंट आहे गोरखा रायफल्स आहे गोरखा रायफल्स आहे त्याच्यानंतर तुमचं लडाख स्काउट्स आहे अरुणाचल स्काउट्स आहे सिक्कीम स्काउट्स आहे इतक्या राज्यांच्या आज आपल्या संरक्षण खात्यामध्ये लोक आहेत आणि इतक्या रेजिमेंट्स आहेत शत्रू दिसला की एकत्र तुटून पडतात ना भाषेचा प्रश्न येतो कुठे या देशामध्ये जेव्हा भाषावर प्रांतरचना झाली तीच या गोष्टींसाठी झाली ना की प्रत्येक भाग तसे भाषांचे होते म्हणून मग या सगळ्या गोष्टी काय सुरू केल्यात तुम्ही कशासाठी सुरू केल्यात काय मागचं राजकारण आत्ता सांगून ठेवतो आज तुम्ही सगळेजण मराठी म्हणून एकत्र आलात आज महाराष्ट्रामधला तमाम मराठी आज मराठी म्हणून एकत्र आला टाळ्या वाजू नका मी काय सांगतोय निडाय का याचा पुढचं राजकारण ह्यांचं पुन्हा तुम्हाला जातीमध्ये विभागायला सुरुवात करतील पुन्हा हे जातीचा कार्ड खेळायला सुरुवात करणार